या चोवीस तासातील लेटेस्ट अपडेट आहे. आपला प्लॅन जर का फक्त बी एम एस असेल, रिपीट करायचं नाही, एक सुवर्ण संधी आहे, ही संधी सोडू नका, कारण यासाठी तारखा खूप महत्वाच्या आहे. कर्नाटक राज्यानं आपलं जे काउन्सिलिंगचं नोटिफिकेशन आहे तर यामध्ये रजिस्ट्रेशन आहेत, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, तर या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहे. आता जर समजा तुम्हाला कर्नाटकाचं जर काउन्सिलिंग करायचं झालं तर नेमकं काय करावं लागणार आहे? जिजाऊ अकॅडमी जॉईन करायचं जरी नसेल तरी स्वतःचं स्वतः काउन्सिलिंग आपल्याला कसं करता येईल, ती स्कोरवाल्यांनी करावं, किती ऑल इंडिया रँक असेल म्हणजे आपण कर्नाटकमध्ये जाऊ शकतो, आतापासून प्लॅन तयार करू शकतो, महाराष्ट्राला सोबत ठेवायचं, नंतर कर्नाटक काउन्सिलिंग करायचं, तर हे सुद्धा पॉसिबल होऊ शकतं. सविस्तर फक्त तुम्ही लक्ष द्याल. बघा आता सुरुवातीला तर कर्नाटकची जी ही नोटीस आहे तर या नोटीसनुसार आपल्याला मित्रांनो जे रजिस्ट्रेशन करायचं कर्नाटकचं तर ते सात तारखेपासून म्हणजे उद्यापासून हे रजिस्ट्रेशन स्टार्ट होत आहेत, कारण आजची सहा तारीख आहे आणि आपल्याला हे दहा तारखेपर्यंत कंप्लीट करायचं आपलं रजिस्ट्रेशन. आता या दरम्यान डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा होणार आहे, पण कर्नाटकचे फॉर्म भरत असताना एक जी काळजी आपल्याला घ्यावी लागते तर ती नेमकी कोणती, पण त्या अगोदर आपण कर्नाटकचं रजिस्ट्रेशन करायला पाहिजे का, तर हा महत्वाचा प्रश्न आहे. बघा जर समजा तुमचा स्कोअर हा एकशे चौवेचाळीस प्लस जर असेल तर तुम्ही कर्नाटक काउन्सिलिंगसाठी महाराष्ट्रामधून क्वालिफाय, कॅटेगरीचा क्वालिफाईंग क्रायटेरिया नाही, ओपनचा क्वालिफाईंग क्रायटेरिया, तुम्ही कॅटेगरीमध्ये जरी असाल तरी सुद्धा एकशे चौवेचाळीस प्लसच मार्क लागतील. यानंतर तुमचा जो ट्वेल्थचा पीसीबी आहे तर तो एकशे पन्नास किंवा त्यापेक्षा जास्त असावा तरच तुम्ही कर्नाटकचा फॉर्म भरा, अन्यथा विनाकारण तिकडं वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करून बसू नका. बघा आता तुमचे पैसे वाया जाणार आहे थोडक्यात जर हे असं नसेल तर. आता नेमकं रजिस्ट्रेशन कोणत्या विद्यार्थ्यांपर्यंत करायला पाहिजे? बघा तुमचा ऑल इंडिया रँक जर का समजा पाच लाखाच्या आतमध्ये येत असेल, पाच लाखापर्यंत जात असेल, पाच लाखांच्या आतमध्ये येत असेल तर तुम्ही थोडा वेळ कर्नाटक रजिस्ट्रेशन स्किप करू शकता. पण तुमचा ऑल इंडिया रँक हा पाच लाखाच्या वर आहे, ओके, पाच लाख प्लस. आता सर्वांना सर्वांचा ऑल इंडिया रँक माहिती आहे. तुमचा ऑल इंडिया रँक हा जर का पाच लाखाच्या वर आहे तर तुम्ही कर्नाटक रजिस्ट्रेशनचा विचार आतापासून करा. आतापासून मी का म्हणतोय लक्षात घ्या. समजा यानंतर कर्नाटकनं रजिस्ट्रेशन आपले ओपन नाही केले पुढं, तर हे कधी सुरू होतील कर्नाटकचे रजिस्ट्रेशन? जेव्हा त्यांचा थर्ड राऊंड लागेल तर तेव्हा रजिस्ट्रेशन सुरू होतील. तोपर्यंत आपल्याला कर्नाटकमध्ये जायला संधी मिळणार नाही. आज जर संधी गेली तर थर्ड राऊंडला जर आपण रजिस्ट्रेशन केलं, त्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं तर थर्ड राऊंडमध्ये जे कॉलेज राहतील तर ते खूप लो ग्रेड ॲव्हरेज कॉलेजेस आपल्याला मिळू शकतं, कारण चांगल्या चांगल्या कॉलेजच्या सीट्स पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला विद्यार्थी घेऊन टाकतात. आता आपला प्लॅन कसा असावा जेणेकरून आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा राहू शकतो आणि सोबत कर्नाटक सुद्धा करू शकतो.
मी तुम्हाला अगोदर सांगितलं, तुमचा रँक जर का पाच लाखाच्या वर असेल तर तुम्ही आतापासूनच कर्नाटकचा विचार करा बीएमएस साठी. आणि एमबीबीएसचं काउन्सिलिंग आम्ही कर्नाटकचं करत नाही, मी फक्त बीएमएस प्लॅन डिस्कस करतोय. बघा बघा आता कर्नाटकचं काउन्सिलिंग तुम्ही स्वतःचा स्वतः करू शकता, रजिस्ट्रेशन करा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. पण जर समजा तुम्हाला जिजाऊ अकॅडमी जॉईन करायचं असेल तर इथनं समोरचा पार्ट खूप महत्वाचा आहे, कारण आज आणि उद्या दोनच दिवस फक्त आम्ही कर्नाटकचे स्टुडंट घेणार आहोत. परवाच्या दिवशी घेऊन फायदा नाही हे आम्हाला पण माहिती आहे. तर त्यामुळे आज आणि उद्या दोनच दिवसात निर्णय घ्या. काय करायचं बघा, जिजाऊ अकॅडमी जर जॉईन करायचं असेल, तुम्ही जर पब्लिक मेंबर असाल, म्हणजे आतापर्यंत जिजाऊ अकॅडमी काउन्सिलिंग जॉईन केलेलं नसेल, तर चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस या नंबरला तुम्ही महाराष्ट्राचं काउन्सिलिंग पण सोबत जॉईन करू शकता आणि कर्नाटकचं पण सोबत जॉईन करू शकता. तुम्हाला असा मेसेज करायचा. आता जर समजा तुम्ही महाराष्ट्र कुठे जॉईन असाल, फक्त कर्नाटक करायचं, मग कर्नाटक बीएमएस असा मेसेज करा, तुम्हाला एक क्यू आर दिला जाईल. तर त्यावर ज्यावेळेस तुम्ही सर्व प्रोसेस बाय प्रोसेस सगळे स्क्रीनशॉट पाठवसाल तर त्यावेळेस आमचे काउन्सिलर तुम्हाला कॉल करतील, सविस्तर गाईड करतील. आता जर तुम्ही अगोदरच जिजाऊ अकॅडमीचा महाराष्ट्राचा ग्रुप जॉईन केलेला आहे तर तुमच्याकडे आमचे युनिक नंबर आहे की जे कोणाकडेच नाही, तर त्या नंबरला फक्त कर्नाटक बीएमएस असा मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला सगळे डिटेल शेअर होतील. आता बघा, आपण काउन्सिलिंग नेमकी कशी करणार आहे, जिजाऊ अकॅडमीची काउन्सिलिंग नेमकी कशी असणार आहे. सुरुवातीला तर तुम्हाला कर्नाटकच्या ग्रुपला जॉईन केलं जाईल. ओके, या ग्रुपमध्ये महाराष्ट्राचे इतरही स्टुडंट असतील, होऊ शकतं की तुमच्या तालुक्यामधला, तुमच्या जिल्ह्यातला स्टुडंट तुम्हाला ओळखीचा तिकडे सापडून जाईल. यानंतर ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर तुम्हाला ग्रुपवर एक डेमो फॉर्म आजच दिला जाईल की जो तुम्ही प्रिंट काढणार आहे. आता हा डेमो फॉर्म फॉर्म कशाचा आहे, तर कर्नाटकमध्ये जे महत्व महत्वाचे मुद्दे आहेत काउन्सिलिंगमध्ये, रजिस्ट्रेशनमध्ये, की काय काय माहिती भरायची, तर हा एक फॉर्म तुम्हाला शेअर केला जाईल, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी तो प्रिंट काढून अगोदर भरून घेऊ शकता. One hundred and one percent सांगतो, तुमची कर्नाटकची चूक होत नाही रजिस्ट्रेशन करताना. आता हा फॉर्म भरल्याच्या नंतर एकदा तुम्ही आम्हाला हा शेअर करा. यामध्ये जर तुम्ही काही चुकीची माहिती भरलेली असेल तर ती आम्ही तुम्हाला गाईड करू की हे चुकलेलं हे करेक्ट करा. आता यानंतर ज्यावेळेस उद्याला वगैरे रजिस्ट्रेशन स्टार्ट होतील तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या जवळच्या कम्प्युटर सेंटरवाल्यांसोबत आमचं बोलणं करून द्याल, जेणेकरून आम्ही त्यांना सांगू की आपल्याला रजिस्ट्रेशन नेमकं कसं करायचं. तुमचा ब्लँक फॉर्म जो तुम्ही काढलेला होता, प्रिंट काढून भरलेला, तर तो तुम्ही सोबत न्याल. यानंतर तुम्ही ज्यावेळेस कर्नाटकचा फॉर्म तिथं भरणार आहे तर तो फायनल सबमिट नाही करायचा अगोदर. आपल्याला काय करायचं, फायनल सबमिट करायच्या अगोदर तो फॉर्म आम्हाला तुम्ही शेअर करायचा, तो आम्ही चेक करू व्यवस्थित तुम्ही भरलाय का, त्यामध्ये कुठं काही करेक्शन असतील तर आम्ही तुम्हाला सांगू की हे करेक्शन करा, त्या कम्प्युटर सेंटरवाल्याला सांगू. यानंतर ज्यावेळेस तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल तर पुढचं जे काम आहे तर ते येतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं. तर त्याबद्दल नंतर स्टेप बाय स्टेप डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं गाईड आम्ही तुम्हाला करत जाऊ. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून स्लिप कशी जनरेट करायची तर ही सगळी माहिती आम्ही तुम्हाला देऊ. चॉईस फिलिंगच्या लिस्ट मिळतील, चॉईस कसे टाकायचे तर हे सगळं मार्गदर्शन मिळेल. कॉलेज जॉईन कसं करायचं तर हे सर्व. आता प्रश्न असा की सर कॉलेज मिळेल का, जर काउन्सिलिंग फीस भरली तर कॉलेज मिळेल का? बघा, मार्गदर्शन आता जिजाऊ अकॅडमीचे सगळे व्हिडिओ बघा, आम्ही असं कधीच म्हणत नाही की आम्ही तुमची ऍडमिशन करून देतो. तुमचं ऍडमिशन हे तुमच्या ऑल इंडिया रँकवर अवलंबून असणार आहे. म्हणजे आमच्या काउन्सिलिंग फीजमध्ये तुमच्या ऍडमिशनची गॅरंटी आम्ही घेतो. पब्लिक बोलून फायदाच नाही. तुमची काउन्सिलिंग फीज जमा करेपर्यंत मी असं म्हणणारच नाही. तुम्हाला काय करायचं, तुमचं जे मेरिट आहे या मेरिटनुसारच तुम्हाला कॉलेज मिळणार आहे. फक्त चॉईस फिलिंग कशा करायच्या तर हे आम्ही तुम्हाला सजेस्ट करणार आहे. कारण कर्नाटकमध्ये दोन तीन प्रकारच्या ज्या सीट्स आहेत तर त्या असतात. पहिली सीट असते अडीच लाख पर इयर वाली, तर ही सर्व स्टुडंटला आम्ही टाकायचा सांगतो. अडीच लाख पर इयर एकाच कॉलेजची सीट असते. एखादं कॉलेज आहे अडीच लाख पर इयर वाली सीट टाकायची. त्यानंतर त्याच कॉलेजला चार लाख पर इयर वाली सीट पण असते की जी कमी स्कोअरला सुद्धा अलॉट होते. चार लाख पर इयर वाली सीट एकशे चौवेचाळीसला पण अलॉटमेंट होऊ शकते. पण आता चार लाख पर इयरनं अठरा लाखाचं टोटल बनतं, टोटल कोर्स कंप्लीट होईपर्यंत. मग आता हे पण टाकू शकता आणि हे पण टाकू शकता, पण ते विद्यार्थ्यांना आम्ही व्यवस्थित गाईड करतो. वन टू वन काउन्सिलिंग कॉलवर, व्हॉट्सअपवर, व्हिडिओद्वारे ते केलं जातं. तुम्हाला जर जॉईन करायचा असेल तर तो निर्णय तुम्हाला आजच घ्यायचा. उद्या परवा परवाला तुमची काउन्सिलिंग फीस स्वीकारली जाईल तर याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नाही. बरं, आता दुसरा विषय असा की सर आम्ही महाराष्ट्र काउन्सिलिंग जॉईन केलेलं आहे, मग कर्नाटकसाठी काय? तुमच्याकडे जे ग्रुप ऍडमिनचे नंबर आहे तर त्याला एक मेसेज करा कर्नाटका बी एम एस, आणि जर तुम्हाला तो ग्रुप जॉईन करायचा असेल तरच मेसेज करा, किंवा मग कर्नाटकचं सर आम्ही स्वतःच स्वतः करतो किंवा दुसरीकडे जॉईन आहे तर ते सुद्धा चालतं. ओके.